आमची घटना अवैध, मग आमचे आमदार वैध कसे, असा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी राहुल नार्वेकरांना विचारलेला. आणि राहुल नार्वेकर यांनी आज दिवसभर ज्या काही मुलाखती दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये समर्पकपणे उत्तर दिलेलं आहे. आणि त्या मुलाखतींच्या अनेक ओळींमध्ये, त्यांच्या वक्तव्यांच्या ओळीमध्ये म्हणजे बिटवीन the line जे अर्थ दडलेले आहेत त्याच्यापैकी एक सर्वात मोठा अर्थ असा आहे जो उद्धव ठाकरेंना अजून एक जबरदस्त असा धक्का देणार, तो प्रहार असा आहे की आता उद्धव ठाकरे यांचे आमदार हे अपात्र ठरवले जाणार आहे. ते कसे, या मागचं काय तर्क आहे, या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. हे बघा, राहुल नार्वेकर यांनी जी मुलाखत दिली आहे एबीपी माझाला, त्याच्यामध्ये त्यांनी जे काही म्हटलेलं आहे व्हीपच्या संदर्भात, भरत गोगावले यांच्या संदर्भात आणि shivsena हा एकमेव राजकीय पक्ष माझ्यासमोर विधानसभेत दिसतोय आणि तो सत्ताधारी पक्षात आहे. भरत गोगावले हे आता कसे अधिकृत प्रतोद आहेत आणि सर्वोच्च न्यायालयाने जे काही निर्देश दिलेले आहेत त्यानुसार मी काल तो निर्णय दिलेला आहे आणि त्यानुसार प्रतोद म्हणून भरत गोगावले यांना अधिकृत दिलेला आहे. आता मागे भरत गोगावलेंनी जो काही व्हीप बजावला होता ठाकरे गटाच्या आमदारांवर, तो व्हीप काही त्यांना लागू झाला नव्हता, कारण की तो त्यांच्यापर्यंत पोहोचलाच नव्हता. म्हणून ठाकरे गटाचे आमदार काल निकाल देताना अपात्र ठरवलेले नाहीत, ते पात्रच आहेत असं मी म्हणतो. परंतु आगामी काळामध्ये आता हे काही नार्वेकर म्हटलेले नाही, हे आपण आपला तर्क मांडतोय, हे गर्भित इशारा जो बिटवीन the line मध्ये आहे, तर त्या मुलाखतीमध्ये ते काय म्हटलेले आहेत त्याचं एक वृत्तांत आपण वाचू. म्हणजे आपल्याला आपण जे म्हणतोय, जो काही तर्क मांडतोय की आता उद्धव ठाकरेंचे आमदार तुम्हाला हवेत ना उद्धव साहेब, अपात्र ठरलेले, आता हे घ्या, असं राहुल नार्वेकरांनी बहुतेक असा एक डाव टाकलेला असावा. आणि राहुल नार्वेकर हे काही राजकीय नेते नाही आहेत, ते विधिमंडळाचे अध्यक्ष आहेत, ते न्यायाधीश आहेत, लवाद आहेत, ट्रिब्युनल आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यावर आपण कसा बळजबरी काही आरोप करण्याचा अर्थ नाही, नाही का? आता तर बाकीचे काय त्याच्यावर आपल्याला राजकीय चर्चा आपण नंतर ने-, नेहमीच्या व्हिडिओमध्ये करतच असतो. परंतु आज त्यांनी जो काही इशारा दिलेला आहे त्या इशाऱ्यासंबंधीच आपल्याला थोडक्यामध्ये बोलायचं आहे. तर ती जी बातमी आहे ती आपण आधी वाचू आणि मग आपण थोडक्यामध्ये चर्चा करू. हे बघा, maharashtra चा महानिकाल काय लागणार याची वाट सगळा maharashtra बघत होता. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मूळ shivsena एकनाथ शिंदे यांचीच असल्याचा निकाल दिला. तसंच एकनाथ शिंदेबरोबर असलेल्या आणि उद्धव ठाकरे गटातल्या कुठल्याही आमदाराला अपात्र ठरवलेलं नाही आणि हाच धक्का आहे, कुणालाच अपात्र ठरवलं. त्यानंतर आता राहुल नार्वेकर यांच्यावर ठाकरे गटाकडून आरोप होत आहे. आता उद्धव ठाकरे काय म्हटले, निर्लज्जपणाचा कळस झाला, लोकशाहीचा गळा घोटला, इकडं सामनामध्ये आले की चोर मंडळ वगैरे वगैरे असं आले, त्याच्या विरुद्ध आता हक्कभंग वगैरे सगळं दाखल होईल वगैरे हे सगळ्या गोष्टी होतील. मग आता ते अपेक्षितच आहे. मग आता हे जे भरत गोगावले आहे ते भरत गोगावले ह्या हक्कभंगाच्या वेळेला किंवा अन्य विधेयकाच्या वेळेला किंवा पक्षाची बैठक म्हणून असं तो त्यांचा अधिकार बजावून काय करू शकतात, तर ते ठाकरे गटाच्या आमदारांना काय करू शकतात, अपात्र ठरू शकतात, कारण की ते आदेशच पाळणार नाही, पक्षाचा आदेश. आता तुम्ही म्हणाल नाही नाही ते निवडणूक आयोगाने उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena असं एक नवीन नाव त्यांच्या पक्षाला दिलेलं आहे किंवा ठाकरे गटाला दिलेलं आहे, त्यांच्या पक्ष तर ते मशाल चिन्ह दिलेलं आहे, मग त्यांच्यावर भरत गोगावलेंचा काय संबंध येणार? तर तो संबंध विधानसभेपुरता कसा येऊ शकतो असं राहुल नार्वेकरांच्या मुलाखतीतून जरा प्रतिबिंबित होत आहे अप्रत्यक्षपणे. कारण की ते काय म्हणतात आहे की सर्वोच्च म्हणजे प्रतोदाबद्दल ते असं ते काय म्हणतात ते बघा की आपण सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसारच निर्णय दिला आहे, मी चुकीचा निर्णय दिलेला नाही. तसंच प्रतोद म्हणून भरत गोगावले यांच्या नियुक्तीला मान्यता दिली आहे, त्यामुळे त्यांचाच व्हीप सगळ्यांना, आता सगळ्यांना मान्य करावं लागेल. आता सगळ्यांना म्हणजे कोणते, आता आपण बोलण्यापुरतं घेऊ किंवा shivsena शिंदे गटाचे आणि उद्धव ठाकरे गटाचे दोन्ही आमदारांना, असं त्यांना म्हणायचं सगळ्यांना. ते पुढं ते कसं बघा, आता उद्धव ठाकरे गटाचे आमदार कुठे बसणार हे विचारलं असता राहुल नार्वेकरांनी काय उत्तर दिलेलं आहे, त्यांनी असं म्हटलेलं आहे की माझ्यासमोर shivsena हा एकच विधिमंडळातला गट आहे. आता याच्यामध्ये असं आहे की मुळात एकनाथ शिंदे यांनी सगळीकडे जी भूमिका मांडली निवडणूक आयोगासमोर, त्यांनी काय मांडली की आमच्यामध्ये फूट पडलेलीच नाहीये शिवसेनेमध्ये, आम्ही फक्त नेतृत्वाबद्दल आक्षेप घेतलाय आणि आमचे आमदार खासदार हे आम्ही एकत्र आलोय, बस एवढंच झालेलं आहे. त्याच्यामुळं ते चिन्हही आमचंच आहे, shivsena नावही आमचंच.
तुम्ही त्यांचा काय त्या पक्ष नेते जे आमचे नाराज म्हणजे ज्यांच्यावर आम्ही नाराज आहोत त्यांचं काय करायचं ते तुम्ही बघा, असं केलेलं आहे. आता ते निवडणूक आयोगाने काय केलेलं असेल ते असो, परंतु आता विधिमंडळामध्ये राहुल नार्वेकर जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत ते काय म्हणतात आहे, माझ्यासमोर हा विधिमंडळातला एकच गट आहे आणि भरत गोगावले यांचा व्हीप पक्षादेश हा सगळ्यांना मान्य करावा लागेल, कारण की ते अधिकृत प्रतोद आहे असं त्यांनी म्हटलं. आता मग दुसरं काय की विधानसभेत उद्धव ठाकरे गटाचे जे आमदार आहेत त्यांना जागा नियुक्त करून दिलेलं आहे, ते तिथंच बसतील. आता त्यांनी तिथं त्यांची जी आसन व्यवस्था त्यांनी तिथंच बसायचं. माझ्या मते म्हणजे राहुल नार्वेकरांच्या मते shivsena विधिमंडळ गट माझ्या मते सत्तारूढ पक्षात आहे, जो महायुतीमध्ये आहे. जर कुणाची वेगळी भूमिका असेल, कुणाची म्हणजे कोणाची, ठाकरे गटाची, तर त्या संदर्भातला निर्णय त्यांचा असेल, कोणाचा, ठाकरे गटाचा असेल, आणि त्याच्या परिणामांसाठी ते स्वतः जबाबदार असतील. म्हणजे काय, हे अधिकृत प्रतोद शिवसेनेचे, त्यांनी जर उद्या काही यांच्यावर कारवाई केली आणि त्याचा काही मला निर्णय द्यावा लागला आता की हे पक्षात फूट पडलेली नाहीये, ही अधिकृत shivsena आहे आणि तुमचा गट आहे, आम्ही मान्यच करत नाही, तुम्ही शिवसेनेतच आहात, परंतु शिवसेनेत असून पण तुम्ही हा पक्षादेश बाळगलेला नाही, मग तुम्ही अपात्र. उद्या प्रतोद म्हणून हे यांना विधानसभेच्या अध्यक्षांना गोगावले म्हणू शकतात नार्वेकरांना की हे अपात्र ठरवा यांना, असंही होऊ शकतं. म्हणजे आता कसं आहे की दहा दहावी सूची पक्षांतर बंदी काय त्याचं जे काय आत्तापर्यंत जे काय गेले, आता तेच उलट अस्त्र आपण कसं वापरू शकतो याचा विचार चाललेला आहे. मग सर्वोच्च न्यायालयाचा निकाल काय, पुनर्विचार पुनर्अवलोकन याचिका उद्धव ठाकरेंची काय निकाल येईल तो तो नंतर येणार आहे, त्याला खूप वेळ लागणार, ते काय लगेच उद्या परवा काय होणार नाही किंवा महिनाभरात पंधरा दिवसात काय होणार नाही, तोपर्यंत काही होऊ शकतं. म्हणजे ही खेळी खेळली जाऊ शकते. आता पुन्हा व्हीपच्या संदर्भात त्यांनी काय त्याचं कसं समर्थन केलेलं आहे बघा, ते असं म्हटलेलं आहे की निकाल देताना तीन गोष्टींचा जो विचार केला तो विचार ज्यांनी व्हीप लागू केला त्यांना राजकीय पक्षाचं पाठबळ होतं का, म्हणजे पुन्हा आता हे महत्वाचं आहे. आता राजकीय पक्ष म्हणजे कोणता, इथं shivsena हा एकच पक्ष त्यांनी त्यांना म्हणायचं आहे, तो व्हीप सगळ्यांपर्यंत पोहोचला का, तसंच जो व्हीप लागू केला आहे त्यात आदेशाचा स्पष्ट उल्लेख आहे का, या तीन गोष्टी पाहणं आवश्यक होतं. म्हणजे आपल्याला आज निकाल देताना डायरेक्ट अपात्र कशाला ठरवायचं ठाकरेंचे आमदार, आपण नंतर व्यवस्थित कायद्याचा खूप अभ्यास केला, आपण इंग्लंडला गेलो तिकडे अभ्यास केला, दिल्लीला गेलो सगळ्या कायदे तज्ञांशी चर्चा केली, विधानसभा हे जे काही सार्वभौम सभागृह आहे, विधिमंडळ आहे, हे जे काय जगभरामध्ये काय कायदे कानून आहे, आतापर्यंत भारतामध्ये काय झालेलं आहे, वेगवेगळे त्यांनी प्रचंड असा अभ्यास केला.
आणि ती वस्तुस्थिती पण आहे. आणि मग त्यांनी ती जी जी काही चलाखी, त्यांचं एक न्यायबुद्धी वापरलेली, ती न्यायबुद्धी त्यांनी इथे कामाला आणलेली आहे. काय कामाला आणलेली आहे की भरत गोगावले यांचा व्हीप हा उद्धव ठाकरेंच्या आमदारांपर्यंत गेलाच नाही, त्याच्यामुळे तो अपात्र. परंतु उद्या आपल्याला जे अस्त्र उगारायचं आहे, म्हणजे यांना जे खेळी करायला संधी द्यायची ते आपण नंतर देऊ, म्हणून तो निर्णय त्यांचा असावा असं आपण म्हणतोय. आता संविधानातल्या तरतुदीनुसार दोन तीन फिल्टर आहेत वगैरे वगैरे ते असं म्हटलेलं आहे. भरत गोगावले यांना व्हीप बजावण्याचा अधिकार होता हे देखील त्यांनी म्हटलेलं आहे. हे वाक्य फार महत्वाचं आहे. म्हणजे भरत गोगावले हे कुठंच नव्हते, तर ते कुठं होते? ते शिवसेनेतच होते, म्हणून त्यांनी उद्धव ठाकरे गटासह सगळ्या आमदारांना व्हीप बजावला होता असं त्यांनी पुन्हा पुन्हा एकदा एकदम त्याच्यावर जास्त जोर दिलेला आहे. बघ, आता राजकीय परिणाम काय होतील वगैरे काय असा प्रश्न ज्या वेळेला आला, त्यांना विचारण्यात आला, त्यावेळेला ते काय म्हटलेले आहेत बघा. विधानसभा अध्यक्ष म्हणून अपात्रतेच्या याचिकांवर निर्णय घेताना त्याचे राजकीय परिणाम काय होतील हे पाहणं माझ्यासाठी क्रमप्राप्त नाहीये, कारण ते कोणत्याच पक्षाचे नाही आहेत, ते ते तटस्थ आहेत, विधानसभेचे अध्यक्ष आहेत. बरं, ते हंगामी नाही, आता ते निवडून आलेले आहेत. माझ्यासाठी क्रमप्राप्त काय आहे की संविधान आहे, विधानसभा नियम आहेत आणि सर्वोच्च न्यायालय आहे. सर्वोच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले आहेत, म्हणजे एक मे मध्ये जे काही अकरा मेला जो काही सर्वोच्च न्यायालयाने जे निर्देश दिलेले त्याच्यानुसारच मी हा निकाल दिलेला आहे असं ते वारंवार सांगत आहे. आणि भारतीय जनता पक्षाची काही संधान आहे याचं वगैरे तर ते तसं काही नाहीये असं पण त्यांनी निकाल देताना काल सांगून टाकलेलं आहे. आता तुम्हाला आम्हाला काय वाटतं हे काही महत्वाचं आहे का? फार अजिबात महत्वाचं नाही. त्याच्यामुळे ते जे काय म्हणतात ते आपण ऐकायचं आहे सगळे. बरं, याच्यात कोण धुतल्या तांदळाचा कोण नाही, उद्धव ठाकरे काय आणि हे काय आणि ते काय, एकनाथ शिंदे काय, याचा काही विचार नाही. आपल्याला जे काही सर्वसामान्य माणसाला जे काही समोर दिसतोय, पुन्हा काय देतात ना वेगळं सांगतात हे वेगळं सांगतात, आपण हे सगळं बघत बसायचं असतं. तर याच्या मुलाखतीतून जो काय अर्थ निघतोय तो हाच निघतोय की आता आपल्याला ह्या उद्धव ठाकरेंची टीका सहन करावी लागणार आहे, कायदेशीर लढावं लागणार आहे, सर्वोच्च न्यायालयामध्ये लढावं लागणार आहे. हे राहुल नार्वेकर यांना जेवढं पक्क माहिती आहे तेवढंच पक्क हे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना माहिती आहे. भले त्यांचा थेट असा सक्रिय त्याच्यामध्ये कुठलाही सहभाग नसला तरी त्याचे राजकीय परिणाम मात्र कोणावर होणार आहेत तर ते भारतीय जनता पक्षावर होणार आहे. आणि आपण गेल्या काही दोन चार व्हिडिओमध्ये जी चर्चा केलेली होती ती हीच केलेली होती की एकनाथ शिंदे यांची ते सोळा आमदार अपात्र ठरणे हा सगळ्यात जर कोणाला धोका किंवा राजकीय नुकसान जर कोणाचं झालं असतं तर ते भारतीय जनता पक्षाचं झालं असतं. कारण भारतीय जनता पक्षाला लोकसभा फोर्टी फाईव्ह हे जे मिशन सक्सेसफुल करायचं आहे त्यासाठी ही सगळं सगळं जे काही घडून आणण्यात आलेलं आहे किंवा घडवलेलं आहे, किंवा जी एकनाथ शिंदे यांच्या नाराजीतून शिवसेनेमध्ये जी उभी फूट, ते बरं इकडे म्हटलेलं नसले तर जे काही झालेलं आहे त्याची एक राजकीय संधी म्हणून भारतीय जनता पक्षाने उपयोग करून घेतलेला आहे. आता devendrafadanvis यांनी काय केलं वगैरे, काय सुरत काय गोवा गुवाहाटी याच्यावर खूप आता चर्चा झाली, त्यांनी ते करून मोकळे झालेले. ते महाभारतातली कूटनीती, मग आता ती कूटनीती का केली भाऊ? भावनिक युती ना, हिंदुत्वाशी shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार जपणारा माणूस वगैरे वगैरे असं. कारण की उद्धव ठाकरे कुठे गेले दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर गेले. आता अजितदादा पवार इकडे येऊन बसलेत महायुतीमध्ये, याच्यावर चर्चा करायची का फार? ती करायची नाही, कारण ती कशी आहे, ती आता राजकीय युती आहे. ती म्हणजे आधी तुम्ही जी राजकीय युती केली ती अमान्य आहे, आणि आता ही आम्ही जी केलेली आहे ती आता आम्हाला कसं फोर्टी फाईव्ह साठी करायची, मिशन फोर्टी फाईव्ह साठी, आणि त्यांनी ते करून मोकळे झालेले. त्याच्यामुळं कसं आहे, राजकीय नीती तत्व जर मानायचं ते कोणी कुणी मानायचं आहे ते दुसऱ्याने मानायचं आहे. आपण मात्र कसं आहे विस्तारवादी राजकारण आणि राजकारणामध्ये कसं क्षम्य आहे हे वारंवार आपण सांगितलं पाहिजे. प्राचीन काळामध्ये कसं झालं, आता कसं झालं, बाकीच्या देशांमध्ये काय असं की प्रेम, युद्ध आणि राजकारण याच्यामध्ये क्षम्य असं, हे सगळं वारंवार सांगायचं. चाणक्य काय म्हटलं होतं, अमुक काय म्हटलं, तर त्याच्यामुळे हे सगळं चाललेलं आहे. आणि याच्यातून काय होतंय, भारताचा खूप मोठा विकास असं चालू आहे. तर ठीक आहे, आता ठाकरे गटाला देखील आता हे कळून चुकलेलं आहे की आपण एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार नऊ, दोन हजार अठरा या सगळ्या ज्या आपल्या पक्ष घटना ठराव वगैरे कसे वेळोवेळी पोहोचवायला पाहिजे होते हे आता त्यांना कळालेलं आहे. आता ज्यांच्यावर त्या देसाई बंधूंवर त्यांच्यावर जी जबाबदारी दिली होती त्यांनी ते काही नीट केलेलं नाही. दोन हजार अठराची घटना त्यांनी कळवलेली नाही, तिथे त्याच्यामुळे हा सगळा मोठा फटका बसलेला आहे. भले त्याचा व्हिडिओ फिरतोय बरं का सगळीकडे. दोन हजार अठरा मध्ये जी काही सभा झाली होती पक्षांतर्गत, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना कसे अधिकार वगैरे, हे त्याचा व्हिडिओ फिरतोय, पण तो व्हिडिओ त्याचा स्क्रिप्ट हे सादरीकरण झालेलंच नव्हतं, असं ते आता समोर येत आहे आणि त्याचा फटका हे त्यांना बसलेला आहे. त्याच्यामुळे आता कसं आहे, मातोश्रीचे दरवाजे सगळ्यांना खुले झालेले आहेत.
आता सगळ्यांचे फोन उचलले जात आहेत, कुणाला लांब ठेवलं जात नाही. आता हे सगळं सुरू झालेलं आहे. कारण आता कसं आहे की दार उघडं न ठेवून काय करणार. मग आता हे जे काही मंत्री भेटायचे, एकनाथ शिंदे वगैरे त्यांचे बाकीचे मंत्री त्यावेळेला भेटायचे, त्यावेळेला ते भेट मिळत नव्हती. मग कधी कधी भेट मिळायची तर ते अशी की हे मंत्री तिथं नसतानाच हे कोणतरी तिथून जाऊन त्यांच्या मंत्र्याचे निर्णय सुद्धा घेऊन टाकलेले असायचे, अशी टीका होत होती. आता ह्या सगळ्यापासून कसं आहे, मग काही आमदार त्यांना तर धक्के मारून बाहेर काढलेले तिथून वगैरे, हे असं सगळं जे आहे, आता ते अंतर जे आहे ते आता अंतर कमी कमी करण्याची कला ही uddhavthackeray यांनी दाखवायला सुरुवात केलेली आहे. आणि या सगळ्या त्यांचा त्या अर्थाने त्यांच्यावर जो काही राजकीय अत्याचार, म्हणजे shivsena प्रमुखांचे तुम्ही वारसदार नाहीये, shivsena प्रमुखांचे वारसदार हे eknathshinde आणि बाकीचे लोक आहेत, हे आता त्यांना कायदेशीरदृष्ट्या ते तसं ठरलेलं आहे. तुम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे पुत्र जरूर आहेत, त्यांचे वारसदार आहात, हे असा संदेश दिला गेलेला आहे. त्यामुळं तुमची ही काही पक्ष म्हणजे काही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही, असं जे काही एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे ते अनेक प्रमाणात ते योग्य देखील आहे. तर हे सगळे अशा परिस्थितीमध्ये नेमकं maharashtra मध्ये अजून काय काय वाढून ठेवलेलं आहे, काय काय होणार आहे, हेच आपल्याला आता बघायचं. तर ना तर ठीक आहे, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.